तर मित्रांनो, बघू शकताय इकडं ज्या आहेत आपल्या गाभण शेळ्या, तिन्ही गाभण शेळ्या आणि आता 15 ते 20 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 15 दिवसामध्ये येणार आहेत. आणि ह्या शेळ्या बघा, तुरीचं बुसकट म्हणजे तुरीचं गोळी, कुटार जे काय आपण म्हणत असतो ते खातात आणि किती आवडीनं खातात बघा. आणि होतंय का, बरेच मला कमेंट आलेली होती की सुक्या वैरणीमुळेच शेळ्यांचं वजन वगैरे, बोकडांचं वेट गेन वगैरे होतंय का? हे बघा, वजन वाढीसाठी म्हणजे मुख्य म्हणजे सुक्या वैरणीमुळंच जास्त वजन वेट गेन होत असते, कधी पण लक्षात असू द्या. आणि त्यातल्या त्यात तुरीचं जर गोळी म्हणलं, शेळ्या खूप आवडीनं खात असतात. इकडे बघू शकता ह्या दोन पाटी कोंबड्या वगैरे चालू आहे सध्याच कोंबड्याचं नियोजन. आणि हे बघा आपली शेळी बघू शकता, आता म्हणजे थोड्या दिवसामध्ये येणार आहे शेळी लवकरच. आणि इकडे बघू शकता, आणि ही तिचीच पाट आहे, किती जबरदस्त पाट आहे बघा. आता ही पाट गाभण म्हणजे गावा गेलेली आहे, याला अल्बोमार दिलेला आहे. आता बघू पलटल तर चांगलीच गोष्ट आहे. आणि इकडे बघू शकता आपली शेळी, तब्येत बघा शेळीची एकदम जबरदस्त. पर दोन दोन पिल्ले देतील तर एकदम जबरदस्त होईल, कारण तीन पिल्ले म्हणले की व्यवस्थित म्हणजे पोषण होत नाही, दूध वगैरे पुरत नाही. आणि बघा इकडल्या बाजूला बरेच जण म्हणतात की बाबा गावरान ज्यावेळेस आपण कोंबड्या पाळतो 5, 25, 50, त्यावेळेस त्यांना फिडिंगमध्ये म्हणजे खर्च वगैरे असतो. मान्य, पण एक अंड 15 रुपयाला विक्री करतो, पण 1500 रुपयाची बॅग वगैरे आणावी लागत असते त्याला खाण्यासाठी. तशातला काहीच विषय नाही मित्रांनो. आता बघा इकडं आपलं शेड वगैरे आहे, दोन चार कोंबड्या इकडं आहेत आणि त्या कोंबडीचे आपले जे पांढरी कोंबडी आहे, ह्या कोंबडीनं काढलेले 10 जे पिल्ले आहेत, बघू शकता 10 पिल्ले आपले किती म्हणजे आनंदानं उकिरड्यामध्ये उकरून त्यांचं खाद्य वगैरे हुडकत आहेत. आळ्या वगैरे, मुंग्या, लहान लहान कीटक, गोचिड, पिसवा हे सगळे खात असतात मित्रांनो उकिरड्यामध्ये. म्हणजे कसं आहे, शेळ्यांच्या लेंड्यामधून, मोठ्या जनावरांच्या शेणामधून वगैरे ह्याला भरपूर खाद्य भेटत असते. मग शेळी पालनासोबतच कुक्कुटपालन हे लगतच आलेलं आहे मित्रांनो, कधी पण लक्षात असू द्या. हां, जास्त लेवलवरती तुम्ही करत असाल 100, 150, 200, मग त्यावेळेस तुम्हाला नक्कीच म्हणजे फिडिंगवरती, त्यांच्या खाद्यावरती लक्ष द्यावं लागत असते. मार्केट वेस्ट आणा, हे आणा, ते आणा, किंवा मोठ्या मोठ्या बॅगा वगैरे आणा, लेअर आणि हे आणि ते. पण ज्यावेळेस समजा 50पर्यंत, 50, 60, 70, 20, 10 ज्यावेळेस आपण जर कोंबड्या करतो त्यावेळेस असं म्हणजे तितकं काहीच तितका खर्च होत नाही मित्रांनो. ऑटोमॅटिक तुमचा खर्च कमी होत असतो. बघू शकताय किती जबरदस्त आपली पिल्लं उकिरड्यावरती चरतायत. इकडल्या बाजूला मोठ्या जनावरांसाठी लागवड केलेली मक्का आहे, बघू शकताय. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा आता ह्या दोन पाटी आहेत, ह्या दोन पाटी म्हणजे माझ्या मनात विक्री करून एक मोठी शेळी आणायची, जसं की अशी शेळी बघा किती जबरदस्त शेळी आहेत आपल्या, एकदम टॉप क्वालिटी. आणि इकडं पण बघू शकताय सध्या खुराक वगैरे देणं चालू आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित चालू आहेत. इकडं पिल्लं वगैरे आहेत. आणि बघा अजून एक हा बघा कोंबडा, आणि ह्या कोंबड्या आणि कोंबड्या अंड्यावरती आलेल्या आहेत मित्रांनो. इथं दररोज एक अंडं निघतंय, आताच काढून घेतलेलं आहे. इकडे कोंबडी खुडूक आहे. आणि हो, शेळी पालनाविषयी, पिल्लांच्या संगोपनाविषयी, चारा वैरणीविषयी, शेड व्यवस्थापनाविषयी नवीन नवीन व्हिडिओसाठी Rebel star फार्मला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. थांबू इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.